तर इथे अशा पद्धतीने ही कुरकुरीत भेंडी किंवा भेंडीची भजी मी इथे करून घेतलेली आहेत. सॉससोबत ही भजी अफलातून लागतात आणि अतिशय कुरकुरीत होतात. तर ही भेंडीची भजी किंवा कुरकुरीत भेंडी कशी केली पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक चटपटीत प्रकार बघणार आहोत, ते म्हणजे कुरकुरी भेंडी. तर कुरकुरी भेंडी करण्यासाठी आधी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी अर्धी वाटी बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर भेंडी इथे अशी लांब लांब चिरून घेतलेली आहे. मधला पोर्शन भेंडीचा बियांचा काढून टाकलेला आहे आणि असे बारीक बारीक लांब लांब काप करून घेतलेले आहेत. तर ही भेंडी घेतलेली आहे. त्यानंतर इथे दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ लागणार आहे. त्याच्यानंतर धनेपूड लागणार आहे, जिरेपूड लागणार आहे, लाल तिखट लागणार आहे, हळद, कोथिंबीर, तीळ, त्याच्यानंतर हिंग लागणार आहे, ओवा लागणार आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. तर सुरुवातीला प्रथम आधी आपण ह्याचं बॅटर तयार करून घेऊयात. इथे अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे, त्यामध्ये साधारण दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. ह्यानी आपल्या भेंडीला छान कुरकुरीतपणा येतो. त्यानंतर एक छोटा चमचा जिरेपूड घालायची आहे, एक मोठा चमचा धनेपूड घालायची आहे. त्यानंतर एक पाव चमचा हळद घालायची आहे, एक चमचा लाल तिखट घालायचा आहे, एक छोटा चमचा तीळ घालायचे आहेत. पांढरे तीळ जरी घातले तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर ओवा घालायचा आहे. ओवा नेहमी हातावर असा क्रश करूनच आपल्याला घालायचा आहे, त्याचा स्वाद खूप छान उतरतो. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे. मिक्स करून घ्यायचे आणि पाणी घालून ह्याचं एक आपल्याला सरसरीत बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता बॅटर तयार झालं की सगळ्यात शेवटी ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मिक्स करायचे आणि सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. मिक्स करून घ्यायचे. आता एका कढईमध्ये इथे मी तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि आता ह्याच्यामध्ये एक एक भेंडी सोडून आपल्याला ती आता तळून घ्यायची आहे.
आता तेल छान गरम झालंय का बघूयात आपण. एक छोटा ड्रॉप घालून बघूयात आपलं तेल तापलंय का. छान असा बबल वरती आला की आपलं तेल छान गरम झालेलं आहे. हे काढून घेऊया. आता आपण ही जी भेंडी घेतलेली आहे ती ह्याच्यामध्ये अशी घालून घेऊयात आणि एक एक भेंडी अशी छानपैकी ह्या बेसनामध्ये घोळवून आपल्याला ही फ्राय करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. वा, जबरदस्त, मस्तच. गॅस मी मीडियम आचेवरच ठेवलेला आहे. आता ही छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भेंडी छानपैकी तळून घ्यायची आहे. ह्याला तुम्ही कुरकुरी भेंडी म्हणू शकता किंवा ह्याला तुम्ही भेंडीची भजी जरी म्हटलीत ना तरी चालू शकतं. वा, जबरदस्त. पलटवून घेऊया. बॅटर आपल्याला खूप जाडसर करायचं नाहीये, कारण मग ते जर कोट झालं ना आपल्या भेंडीला तर त्याचा चव फक्त तुम्हाला बेसनाचीच येईल, भेंडीची चव येणार नाही. म्हणून बॅटर थोडंसं पातळच हवंय, खूप घट्ट करू नका. तर अशा पद्धतीने मी पहिली बॅच छानपैकी तळून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही, छान दिसते, छान कलर आलेला आहे. आता हे एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात. तर अशाच पद्धतीने मी पुढची पण भजी बेसनाच्या पिठात छानपैकी घोळवून अशी तळून घेत आहे. तर अशी जरी तुम्ही हाताने घोळवून सोडलीत ना तरी चालू शकतं. हे बघा, छान सोपं पडतं हे खूप चमच्यापेक्षा. हे बघा, वा जबरदस्त. तर अशाच पद्धतीने सर्व भजी मी पुढची करून घेत आहे आपल्या बेसनाच्या पिठात घोळवून. तर अशा पद्धतीने मी दुसरी बॅच देखील छान तळून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही. वा जबरदस्त. ऑलरेडी पहिली बॅच खाऊन फस्त झालेली आहे. आमच्या घरात जाम आवडते सगळ्यांना ही. आहा क्या बात आहे, जबरदस्त.
तर अशा पद्धतीने ही सर्व भजी किंवा ही कुरकुरीत भेंडी मी छानपैकी तळून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही. आणि एक जस्ट ओपन करून दाखवते. हे बघा, काय जबरदस्त क्रिस्प आलाय, क्या बात आहे. तर ही कुरकुरीत भेंडीची भजी किंवा कुरकुरीत भेंडी कशासोबत खाणार, तर तुम्ही सॉससोबत खाऊ शकता. सॉससोबत ही भजी किंवा ही कुरकुरीत भेंडी खूप सुंदर लागते खाण्यासाठी. नक्की करून बघा, एक वेगळी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.